इसवी सन 1664 भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरचे सगळ्यात मोठे शहर म्हणजे सुरत. सिंधू सागरातून चार मोठी जहाजे बंदराकडे येताना दिसत होती. त्या जहाजांच्या आजूबाजूला पुढे मागे अशी एक एक छोटी गलबते होती. त्या गलबतावर तोफा चढवल्या गेल्या होत्या. ती गलबते त्या जहाजांच्या संरक्षणासाठी होती. त्यांच्यावर बंदूकधारी सैनिक तैनात होते. पण ते सैनिक कुणी इंग्रज, डच किंवा पोर्तुगीज नव्हते, ते भारतीयच होते. ती जहाजे सुरतेचा धनाढ्य व्यापारी वीरजी वोहरा याची होती. वीरजीचा सुरतेमध्येच नाही तर अरबस्तान आणि युरोपातही दबदबा होता. प्रत्येक महिन्याला त्याची जहाजे सुरतेतून युरोप, आफ्रिका आणि अरबस्तानात जात असत. तो भारतातून केशर, चंदन, रक्तचंदन, कापूर, कृष्णागुरू, कपूर काचरी, कथील, काच, कंकोळ, हिरे मोती पाचू, माणिक, पोवळे, वेलदोडे, लवंग, दालचिनी, चीनदारू, निवळी, नकरनक, वाळा, नागकेशर, जायफळ, भांग, अफू, तमालपत्र, चारोळी, अक्रोड, मनुका, मिरी, सुपारी, देवदार, सुंठ, जटामांसी, चवक, हळद, सैंधव, पादेलोन, जवखर, सज्जीखार, हिरडा, राळ, शिलाजीत, मेण, रसांजन, मोरचूद, निळा सुरमा, काळा सुरमा, ओवा, हिंग, जिरे, पावक्षिक, मंजिष्ठ, शेंदूर, पारा, हरताळ, गंधक, मनशीळ, लाख, अभ्रक, निरनिराळ्या प्रकारची विषे आणि ती उतरवण्याची द्रव्ये, रेशीम, तागी, कापूस, लोकर असा माल पाठवत असे. त्या मोबदल्यात विदेशातून रुपे, सोने, पितळ, शिसे, तांबे, लोखंड, गेंड्याची शिंगे, हस्तिदंत, कस्तुरी, खजूर इत्यादी भारतात आणत असे. तो पोर्तुगीज आणि इंग्रजांना व्यापारासाठी व्याजाने कर्जही देत असे. सुरतेत फक्त वीरजी वोहरा हा एकटाच इतका श्रीमंत व्यापारी नव्हता. सुरत हे जवळजवळ 300 वर्षापासून भारताचे एक प्रमुख व्यापारिक केंद्र असल्याने या शहरामध्ये भारतभरातून तसेच देशोदेशातून व्यापारी इथे स्थायिक झाले होते. इथे येऊन सगळेच चांगले धनाढ्य बनले होते. बंदरात येणाऱ्या त्या जहाजांच्या स्वागतासाठी वीरजी आणि सुरतेचा सुभेदार इनायत खान दोघे उपस्थित होते.
संकेत करत त्याचे पाहून वीरजी कमालीचा खुश झाला होता. मनमोकळेपणाने स्मितहास्य करत त्याने त्याच्या दाढीवरून हात फिरवला. मग हातातल्या गुप्तेच्या मुठीवर जोर देऊन तिचे एक टोक जमिनीवर टेकवून तो पुढे सरकला. त्याचा दिवाण श्रीधर हा बंदरावर जमलेल्या सगळ्या मजुरांना ओरडून काहीतरी सूचना देण्यात व्यस्त होता. त्याला आवाज देऊन वीरजी म्हणाला, दिवाणजी, हवे तितके मजूर लावा, पण जहाजावरील ऐवज आजच उतरवून घ्या आणि मग 2 दिवसात पुन्हा जहाज भरून युरोपसाठी रवाना करा. होय शेटजी, दिवाणजीने होकार दिला. समुद्राच्या फेसाळ लाटा जशा किनाऱ्यावर पोहोचल्या तशी जहाजेही किनाऱ्याला लागली. मजुरांचा एकच गलगला सुरू झाला. जहाजांचे नांगर पडताच मजुरांनी जहाजांना लाकडी शिड्या लावल्या. ते जहाजात जाऊन त्यातल्या ऐवजाने भरलेल्या लाकडी पेट्या किनाऱ्यावर उभ्या असलेल्या बैलगाड्यामध्ये नेऊन ठेवू लागले. आज संपूर्ण दिवसभर त्यांना हा ऐवज उतरावा लागणार होता. त्या ऐवजात परदेशातून मिळालेला व्यापाऱ्याचा मोबदला होता. सोने, चांदी, विविध रत्ने आणि काही पेट्यामध्ये आयात केलेला कच्चा माल देखील होता. इनायत खानाच्या कृपेमुळे त्याच्या व्यापारात अधिक वाढ झाली होती. त्याचे श्रेय देऊन त्याला आणखी खुश करण्यासाठी वीरजीने त्याला आज बंदरावर बोलावले होते. अर्थात इनायत खान सुरतेचा सुभेदार असला तरी वीरजीचा चांगला मित्र झाला होता. त्याचे कारण म्हणजे वीरजीकडून इनायत खानाला सतत भेट स्वरूपात काही ना काही मौल्यवान वस्तू किंवा सुंदर स्त्रिया मिळत असत. पण वीरजी अतिशय हुशार होता. तो इनायत खानाला खुश करण्यासाठी जितके धन उधळत असे त्यापेक्षा जास्त तो व्यापारातून वसूल करत असे. अर्थात इनायत खानाच्या मदतीने बादशहाला कमी कर देऊन किंवा नवीन व्यापाऱ्यांशी व्यापारी संबंध प्रस्थापित करून. वीरजी आनंदाने आपल्या जहाजाकडे पाहत होता. इनायत खानही प्रसन्न मुद्रेने वीरजीचे वैभव पाहत होता. तेव्हा त्याची नजर एका मजूर जोडप्याकडे गेली. तो पुरुष जहाजावरून शिडीपर्यंत ऐवजाच्या पेट्या आणून देत होता आणि ती स्त्री त्या पेट्यांना आपल्या डोक्यावर ठेवलेल्या चुंबळीवर नीटपणे ठेवून किनाऱ्यापासून लांब उभ्या असलेल्या बैलगाडीत नेऊन ठेवत होते. इनायत खान डोळे बारीक करून त्या स्त्रीकडे पाहत राहिला, तिला निहाळत राहिला. ती स्त्री गोरीपान होती. तिचा नाजूक बांधा आणि तिच्या वक्षस्थळाभोवती घट्ट असलेल्या हिरव्या चोळीने ती अधिक मादक दिसत होती. तिने डोक्यावरून पदर घेतलेला असला तरी माथ्यावरून निघालेल्या केसांच्या बटा तिचे सौंदर्य आणखीनच खुलवत होत्या. तिने गुडघ्यापर्यंत फिकट हिरवे पातळ नेसले होते. त्यावर बारीकशी नक्षी होती. गुडघ्यापर्यंतच असलेल्या पातळामुळे तिचे गोरेपान पाय उघडे पडले होते. तिच्या त्या दुधाळ सौंदर्याला अगदी डोळ्यात सामावून घेत इनायत खान मनोमन पुटपुटला, या अल्लाह, काय कमाल चीज बनवली आहेस तू. तो टक लावून तिच्याकडे कामुक नजरेने बघत होता. क्षणभरही त्याने तिच्या शरीरावरून नजर हटवली नव्हती. तुमच्या कृपेमुळे ह्या वर्षी व्यापारात चारपट वाढ झाली. तुम्ही सगळ्या विदेशी व्यापाऱ्यांना फक्त माझ्याशीच व्यापारी संबंध प्रस्थापित करण्याची सक्ती केली, त्याचा परिणाम आहे हा सगळा. वीरजी वोहरा आपल्या जहाजाकडे पाहत म्हणाला. त्याच्या वाक्यावर इनायत खानाने कोणतीही प्रतिक्रिया न दिल्याने त्याने इनायत खानाकडे वळून पाहिले. इनायत खानाचे त्याच्याकडे लक्ष नव्हतेच. त्याचे लक्ष भलतीकडेच गुंतले असल्याचे त्याला जाणवले. इनायत खानाची नजर ज्या दिशेला खेळली होती त्या दिशेला वीरजीने सुद्धा नजर टाकली. मग एक उसासा टाकून डोळे बारीक करून ते उपहासाने ओठातल्या ओठात पुटपुटला, हा सैतान आयुष्यात कधीच सुधारणार नाही. ह्याची कमकुवत बाजू म्हणजे एक सुंदर स्त्री. मग तो थोडा इनायत खानाकडे सरकत थोडे मोठ्याने आवाज करत खाकरला. तसा इनायत खान भानावर आला. खान साहेब, वीरजीने एक भुवई उंचावत हसून म्हटले. ओ क्या क्या बोल रहे थे आप? स्वतःला सावरत इनायत खान म्हणाला. वीरजी स्मित करत म्हणाला, खान साहेब, तुमच्या महालात अशा कितीतरी स्त्री आहेत, तरी तुमची नजर एका मजूर स्त्रीवर. वीरजीच्या अचानक आलेल्या प्रश्नावर स्मित करत पण एक टक त्या स्त्रीकडे बघत इनायत खान म्हणाला, अतिशय सुंदर आहे ती, जन्नतची हुरत जणू. खरं तर या स्त्रीची जागा माझ्या महालात असायला हवी, इथं नाही. अन्याय आहे हा तिच्या सौंदर्यावर. अल्लाहनं तिला इतकं गुलाबासारखं रूप दिलं असून सुद्धा तिला कष्टाचं काम करावं लागतंय. तिच्या नाजूक हाताना किती वेदना होत असतील ना? हो. पुढे वीरजी थोडे खोडकरपणे म्हणाला, तुम्हाला खरंच तिची इतकी काळजी वाटते आहे की तिला मिठीत दबोचण्यासाठी उतावळे झाला आहात? त्याच्या वाक्यावर इनायत खान हसला आणि उद्गारला, माशाल्लाह, हे सुख मिळालं तर जन्नतची सैरच घडेल. मग तुमच्या मनासारखंच होईल. ह्या सुरतेत तुम्हाला अडवणारं कुणी जन्मलं तरी आहे का? घेऊन जा. तिच्या नवऱ्याला मी थोडं धन देतो. माझ्याकडून ती स्त्री तुम्हाला भेट समजा. वीरजी हसत म्हणाला, वा, बहुत खूप. असे म्हणत इनायत खानाने एका सेवकाला त्या स्त्रीकडे पाठवून तिला त्याच्याजवळ बोलावून घेतले. ती स्त्री सुभेदाराच्या आज्ञेचा मान ठेवून त्याच्या समोर येऊन उभी राहिली. तिने सुभेदाराची नजर ओळखली होती. आता तिच्यासोबत काय होणार याची तिला जाणीव झाली होती. जहाजावर उभे राहून हे सारे दृश्य बघणाऱ्या तिच्या पतीलाही त्याच्या पत्नीचे भविष्य कळले होते. तो वेगाने शिड्या उतरून धावत आला. इनायत खानाच्या सैनिकांनी त्याला मध्ये चढवले. तो ओरडून म्हणत होता, सोडा माझ्या पत्नीला, तिला का बोलवले तुम्ही? त्याच्या ओरडण्यावर इनायत खान हसला आणि वीरजीकडे बघून देऊन टाका ह्याला मोबदला या अर्थाने मान डोलावली. मग वीरजी स्मित करत दिवाणाला म्हणाला, त्याला 100 सुवर्ण नाणी द्या, त्या बदल्यात त्याची पत्नी इनायत खान साहेबांची गुलाम होईल. नाही, त्या स्त्रीचा नवरा पुढे काही बोलणार तितक्यात इनायत खानाने त्याच्या सैनिकांना इशारा केला. तोच सैनिकाने त्याच्या गळ्याला भाल्यांची टोके लावली. हे दृश्य ती स्त्री शांतपणे पाहत होती.
तिचा चेहरा निर्विकार होता. तिच्या चेहऱ्यावर भयाचा लवलेशही नव्हता. जणू जे काही पुढे घडणार होते ते तिने निमूटपणे स्वीकारले होते. तिच्याजवळ किंवा तिच्या पतीजवळ आता तिच्या सुटकेसाठी कोणताही मार्ग नव्हता. इनायत खानाचा आदेश न मानणे म्हणजे मृत्यूलाच आमंत्रण देण्यासारखे होते. मृत्यूपेक्षा इनायत खानाची गुलाम बनून राहण्याचे तिने जणू मान्यच केले होते. मात्र तिच्या पतीला ते मान्य नव्हते. तो ओरडतच होता, माझ्या आयुष्याची जोडीदार आहे ती, तुम्ही तिला माझ्याकडून असं हिसकावून घेऊ शकत नाहीत. त्याच्या बोलण्यावर इनायत खान जरा खेकसूनच म्हणाला, ए तोंड बंद कर तुझं. तुझा जीव घेऊन मी तुझ्या पत्नीला माझी गुलाम बनवू शकतो, पण धन्यवाद म्हण की तुझ्या पत्नीला तिच्या सौंदर्यामुळं वीरजी तुला 100 सुवर्ण नाणे देत आहेत. जा घेऊन जा. एका चांदीच्या शिक्क्यासाठी दिवसभर घाम गाळतोस, पण नशीब बघ तुझं, आज तुला एकाच वेळी 100 सोन्याची नाणी मिळत आहेत. अजून पाहिजे असतील तर तेही मिळतील. इनायत खानाच्या शेवटच्या वाक्यासरशी वीरजीने चमकून त्याच्याकडे पाहिले. ह्या येड्याला काय जाते आहे बोलायला, नाणे माझ्याच खिशातून जातील, वीरजी मनोमन बोलला आणि त्या मजुराकडे पाहू लागला. त्या मजुराने जास्तीचे तोंड उचकटायला नको हीच त्याची अपेक्षा होती. तो मोठा धनाढ्य असला तरी हातातले धन योग्य ठिकाणी आणि योग्य प्रमाणातच खर्च करण्याची त्याची सवय होती. नाही, मला ही नाणी नको आहेत आणि अधिकची नाणीही नकोत. मग मला जे हवं आहे ते तुम्ही देऊ शकणार नाही, तो मजूर म्हणाला. तुझी पत्नी सोडून दुसरं काहीही माग, नक्की मिळेल. इनायत खान आपली खोटी उदारता दाखवत म्हणाला, हुजूर, मला माहिती आहे की माझी पत्नी आता मला परत मिळणार नाही आणि मी हेही जाणतो की तुम्ही तिला जबरदस्तीनं हिसकावूनही घेऊ शकता, पण तुम्हाला मोबदला देऊनच तिला मिळवायचं आहे. तो मजूर म्हणाला, होय, कारण ती हिसकावून उपभोगण्यासाठी स्त्री नाही. तिनं मनापासून स्वतःचं मन आणि शरीर मला अर्पण करायला हवं, त्यामुळेच तुला मोबदला मिळतो आहे. इनायत खान उद्गारला. होय, पण मला 100 नाणी नको आहेत. तो मजूर पुन्हा तेच म्हणाला. मग असं काय हवं आहे तुला? वीरजीने विचारले. त्याने मोबदल्यात अधिक महागडे काही मागू नये हीच त्यांची अपेक्षा होती, कारण इनायत खानाने होकार दिल्यास ती वस्तू कोणतीही का असेना ती वीरजीला त्या माणसाला देणे भागच होते. वीरजी शेठ, मला माझ्या पत्नीच्या मोबदल्यात तुमच्या पदरी दिवाणखान्यात चाकरी द्या, तो मजूर ठामपणे म्हणाला. काय? वीरजी थोडा दचकला, पण हा मोबदला मुळीच महागडा नाही म्हणून त्याने सगळ्यांच्या नकळत सुटकेचा निश्वासही टाकला. मग चेहऱ्यावर थोडे हसू आणत म्हणाला, तू चाकरी करणार? हमालांना मी दिवाणखान्यात काम दिलं म्हणजे माझ्या व्यापाराचा बट्ट्याबोळ झाला समजा.
वीरजीने त्याची टिंगल केल्यावर दिवाणजी, इनायत खान आणि त्याचे सेवक असे सगळेच हसू लागले. पण तो माणूस नम्रपणे पुढे म्हणाला, एक संधी देऊन तर बघा शेठजी, मी गणितात सरस आहे. मजबुरी म्हणून हमाली करत होतो. मला माझ्या कुवतीचं काम द्या. 100 नाणे आयुष्याला पुरणार नाहीत. मी माझी पत्नी तुम्हाला दिली आहे. मला आता नवीन आयुष्य सुरू करायला इतकी मदत करा. कृपा करून मला माझ्या आवडीचं काम द्या. त्याच्या विनवणीवर वीरजी थोडा नरमला आणि म्हणाला, ठीक आहे, हरकत नाही. मग आपल्या जाडजूड शरीराचा भार हातातल्या गुप्तीवर काढत त्याने दिवाणजीकडे पाहिले आणि गुप्तीच्या टोकाने त्या माणसाकडे इशारा करत तो दिवाणजीला म्हणाला, दिवाणजी, याची परीक्षा घेऊन तुमच्या धोरणानं याला रुजू करून घ्या. ठीक आहे शेठजी, दिवाणजी म्हणाला. त्या स्त्रीने एकदा तिच्या पतीकडे पाहिले निर्विकारपणे. इनायत खान तिच्या जवळ सरकला तसे तिने तिच्या पतीवरून दृष्टी काढत इनायत खानाला बघितले. इनायत खान स्निग्ध आवाजात हळूच तिला म्हणाला, तुला हा सौदा मंजूर आहे ना? तिने फक्त होकारार्थी मान हलवत डोळ्यांची नाजूक हालचाल केली. तसा इनायत खान पुटपुटला, माशाअल्लाह, सिर्फ आंखों से इतनी मीठी बात करते हो तो लफ्जों में कितनी मिठास होगी. तिच्या चेहऱ्यावर मात्र अजून कसलेही भाव नव्हते, ना हास्य होते ना दुःख. ती शांतपणे सगळा प्रकार बघत होती. चल म्हणत इनायत खानाने तिला त्याच्यासोबत चालण्यास सांगितले. ती त्याच्यासोबत चालू लागली. तो मजूर त्याच्या पत्नीकडे डोळे भरून पाहत होता. तिने मात्र वळून पाहिले नाही, एकदाही नाही. इनायत खान त्याच्या सैन्य जथ्यासोबत किल्ल्यात आला होता. त्याच्यासोबत ती स्त्री सुद्धा होती. किल्ल्यात आल्यावर तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. ते किल्ल्यात सगळीकडे भरभर नजर फिरवत होती. जागोजागी अंथरलेले रंगबेरंगी गालीचे, स्फटिकासारखी चमकणारी झुंबरे, वाकून नमस्कार करणारे सैनिक, हे सगळे बघताना तिचे नयन दिपले होते. जणू काही ती हे सारे पहिल्यांदाच अनुभवत होती. तिचा खुललेला चेहरा पाहून इनायत खान तिला म्हणाला, आपको आपके पति से अलग किया, फिर भी आप मुस्कुरा रही हो. त्यावर ती स्त्री किल्ल्यावरून नजर फिरवत म्हणाली, हे सारं मी पहिल्यांदाच बघत आहे, इतकं वैभव. म्हणजे तू स्वखुशीनं माझी गुलाम व्हायला तयार आहेस तर? स्मित हास्य करत इनायत खान म्हणाला. आता मात्र त्या स्त्रीचे हास्य मंदावले आणि तिने एक कटाक्ष इनायत खानावर टाकला. ती फक्त बघत होती. काय झालं? इनायत खानाने विचारले. काही नाही. गुलाम शब्द थोडा खटकला. का असे विचारताच इनायत खानाने तिच्याकडे बघितले. तो पुढे काही बोलणार इतक्यात एक काशीद आला. त्याने सोबत एक खलिता आणला होता. त्याने इनायत खानाला वाकून नमस्कार केला आणि खलिता त्याच्या समोर धरत म्हणाला, हुजूर, अहमदाबाद से महाबत खान साहब का खलिता है.
अहमदाबादचा सुभेदार जसवंत सिंह याची शाहिस्ते खानाच्या मदतीसाठी दक्षिणेत रवानगी केल्यावर त्याच्या जागी औरंगजेबाने महाबत खानाला अहमदाबादचा सुभेदार नियुक्त केले होते. इनायत खान आसनावर बसला आणि खलिता हातात घेतला. त्याची घडी उलगडून वाचण्याआधी त्याने त्या स्त्रीकडे पाहिले आणि सेवकाला म्हणाला, ह्या सुंदर स्त्रीच्या राहण्याची उत्तम व्यवस्था करा. तो सेवक त्या स्त्रीला तिथून घेऊन जाऊ लागला. मग इनायत खानाने खलित्यात डोके घातले, परंतु पुन्हा डोके वर काढून त्या जाणाऱ्या स्त्रीला पाहू लागला. तिचे चालणे त्याला आणखी आकर्षित करत होते. मग तो काहीसा विचारात हरवला. त्याला तिचे ते शब्द आठवू लागले. गुलाम शब्द खटकला. क्षणात त्याला काहीतरी उमगले. मग त्याने स्मित हास्य केले आणि पुन्हा पुटपुटला, हिला गुलाम नाही तर माझी बेगम व्हायचं आहे. हसतच त्याने खलितात पुन्हा डोके घातले आणि काहीतरी विचार करून तिच्यासोबत चालणाऱ्या आपल्या सेवकाला आदेश दिला, थांब. ते दोघे जागच्या जागी थांबले. सेवकाने वळून पाहिले. इनायत खान त्याला म्हणाला, एखाद्या सेविकेला सांग की ही खान साहेबांची होणारी बेगम आहे. हिच्या राहण्याची व्यवस्था तुरुंगात नाही तर जनानखान्यातील उत्तम खोलीतच कर. खानाच्या वाक्यावर सेवकाने होकारार्थी मान हलवली. ती जनानखान्याच्या पायऱ्या चढू लागली. समोर काही पायऱ्या चढून गेल्यावर एक महल होता. तो इनायत खानाच्या मुख्य बेगमचा होता. तसे इनायत खानाच्या शेकडो स्त्रिया होत्या, परंतु त्या फक्त उपभोगण्यासाठी. त्या स्त्रियांची राहण्याची व्यवस्था त्याने महालाच्या मागच्या बाजूला केली होती. महालाच्या उजव्या बाजूला सरळ ओळीत बऱ्याच खोल्या होत्या. तो त्याचा जनानखाना होता. तिथे त्या खोल्यात त्याच्या अति आवडीच्या काही निवडक स्त्रिया राहत होत्या. त्या स्त्रियांसोबत त्यांची मुले देखील राहायची. परंतु जेव्हा इनायत खान सहवासासाठी येत असे तेव्हा सैनिक त्या मुलांना त्या स्त्रियांपासून एखाद्या पशुप्रमाणे ओढाताण करत जनानखान्यापासून दूर घेऊन जात असत. तिने त्या खोल्यावर नजर भिरकावली. खोल्यांच्या बाहेर लांब आसनावर काही सेविका बसल्या होत्या. व्हरांड्यात लहान मुलं खेळत होती, बागडत होती. तिने तिच्यासोबत आलेल्या एका सेविकेला विचारले, माझी राहण्याची व्यवस्था कुठं केली? ती सेविका तिला म्हणाली, कालच एका स्त्रीचा अपत्याला जन्म देताना मृत्यू झालाय. तिची खोली रिकामी आहे, तुला तिथं राहावं लागेल. त्या सेविकेच्या शब्दाने ती थबकली. तिच्या चेहऱ्यावर गंभीर भाव होते. तिला त्या खोलीत जाणे मंजूर नव्हते. ती त्या सेविकेकडे पाहत म्हणाली, त्या खोलीशिवाय. तिचं वाक्य पूर्ण होण्याआधीच ती सेविका म्हणाली, नाही, त्या खोलीशिवाय इतरत्र राहायचं असेल तर मग तुरुंगात राहावं लागेल. जागेअभावी खान साहेबांना नवीन स्त्रियांच्या राहण्याची व्यवस्था तुरुंगात करावी लागते. त्यामुळे तुरुंगात कैद्यांपेक्षा स्त्रियांची संख्या अधिक आहे. हे ऐकून ती स्त्री थक्क झाली. तिच्या भुवया उंचावल्या गेल्या. बोला, तुम्हाला कुठं राहायचंय, तुरुंगात की जनानखान्यात? सेविकेने त्या स्त्रीला विचारले. जनानखान्यात, म्हणजे त्याच खोलीत. मग चला माझ्यासोबत.
ती सेविका पुढे चालू लागली. ती स्त्री सुद्धा तिच्या मागोमाग चालू लागली. ती सगळा परिसर आणि तिथले वातावरण आपल्या डोळ्यात साठवत होती. सगळीकडे भराभरा नजरा फिरवत होती. वीरजी वोहराच्या दिवाणासोबत तो दिवाणखान्यात आला. तू गणितशास्त्र कुठं शिकलास? दिवाणाने प्रश्न केला. ब्रिटिश पद्धतीचे बांधकाम असलेली ती टोलेजंग दुमजली इमारत होती. त्या इमारतीच्या वरल्या मजल्यावर वीरजी वोहराचे निवासस्थान होते. खालच्या मजल्यावर त्याचा दिवाणखाना होता. सगळ्या महत्त्वाच्या बैठका तो याच दिवाणखान्यात बसून घेत असे. तसेच त्याच्या सगळ्या व्यापाराच्या जमा खर्चाच्या नोंदी याच दिवाणखान्यात नोंदवल्या जात असत. अंगावरील युरोपीय बनावटीचा कोट काढून खुंटीवर टांगून दिवाण आपल्या आसनावर बसला. त्याने मेजावरील कागद हाती घेतले आणि तो ते वाचू लागला. जे मी औरंगाबादला शिकलो. माझे वडील एका व्यापाऱ्याच्या पदरी दिवाण होते, तो माणूस उत्तरला. त्याच्या उत्तरावर दिवाणाने त्याच्याकडे पाहत एक भुवई उंचावत म्हणाला, असं होय? त्यांनीच मला गणितशास्त्र शिकवलं होतं, कारण त्यांची इच्छा होती की मी सुद्धा दिवाण बनावं. थोडे दिवस मी त्यांचा सहाय्यक म्हणून कार्य देखील केलं, पण अचानक त्यांचं निधन झालं. क्षणभर थांबून त्या माणसाने आपला कंठ आवळला. उसासा टाकून त्याने आपल्या दुःखाला सावरण्याचा प्रयत्न केला. दिवाण देखील भावनिक झाला होता. त्याच्याकडे पाहत दिवाण म्हणाला, खूप वाईट वाटले ऐकून. स्वतःला सावरून तो माणूस म्लानपणे हसत म्हणाला, खूप प्रेम होतं माझ्या वडिलांचं माझ्यावर, पण मी त्यांच्यासाठी काहीच करू शकलो नाही. त्यांच्या मारेकऱ्यांना संपू देखील शकलो नाही. म्हणजे त्यांची हत्या करण्यात आली होती, त्या माणसाने सांगितले. दिवाणाने कपाळावर आठ्या पाडल्या. तो आपल्या आसनावरून उठला आणि त्या माणसाच्या जवळ जाऊन त्याच्या खांद्यावर हात ठेवत त्याला सहानुभूतीने विचारले, कुणी केली होती तुझ्या पित्याची हत्या? त्यांच्या कार्यालयातच काम करणाऱ्या त्यांच्या एका वैर्यानं. तो तितक्यावरच थांबला नव्हता, तर त्या हरामखोरानं शेठजीला फितवून मला सुद्धा नोकरीवरून काढून टाकलं होतं. डोळे बारीक करून दिवाणजीने प्रश्न केला, त्यानं असं का केलं माहीत नाही, पण माझ्या वडिलांनंतर तोच दिवाण म्हणून कार्य सांभाळू लागला. अच्छा, म्हणजे त्यानं महत्वाकांक्षेपोटी हे सगळं घडवून आणलं तर? असंच असेल. असेल नाही, असंच आहे. तू जे सांगितलं त्यावरून तरी मला ते तसंच वाटतंय जी. मग पुढं? मी शेटजींची 2-3 वेळा भेट घेण्याचा प्रयत्न केला, पण त्याने मला त्यांची भेट घेऊ दिली नाही. उलट माझ्या वडिलांवर भ्रष्टाचाराचे आरोप लावून त्याने आमच्या घरावर आणि संपत्तीवर जप्ती आणली होती, तो माणूस म्हणाला. अतिशय संतापजनक, दिवाणाने प्रतिक्रिया दिली. तो माणूस पुढे सांगू लागला, त्यानंतर आम्हाला औरंगाबादेतून बेदखल करण्यात आलं. मग आई आणि पत्नीला घेऊन मी गावोगावी फिरू लागलो. मिळतील ती कामं करू लागलो. ह्या सगळ्या दगदगीत मी आईला सुद्धा गमावलं. त्यानंतर मी सुरतेत आलो. गेल्या 15-20 दिवसापासून मी इथंच मोलमजुरी करतोय. पण शेवटी मला माझ्या आवडीचं काम करण्याची संधी मिळाली. वडिलांची इच्छा पूर्ण करण्याची संधी मिळाली. किंवा ह्यामुळे तरी त्यांच्या आत्म्याला शांती लाभेल. पण त्यासाठी तुला तुझी पत्नी गमवावी लागली. दिवाणाचा कंठ दाटून आला होता. कदाचित ईश्वरानं तिच्या आणि माझी सोबत इथपर्यंतच लिहून ठेवली असावी. तू खूप सहनशील आणि धैर्यवान माणूस आहेस. मला तुझ्याबद्दल अत्यंत सहानुभूती वाटते. मला आवडेल तू माझा सहाय्यक म्हणून कार्य केलंस तर, दिवाण म्हणाला. त्याने लगेच दिवाणाचे पाय धरले आणि म्हणाला, मी तुमचा खूप आभारी आहे. त्याने आपल्या डोळ्यातील अश्रूंचे थेंब त्या दिवाणाच्या पायावर सांडले. दिवाणाने त्याचे खांदे घट्ट पकडत त्याला उभे केले. मग त्याची पाठ थोपटून त्याचे सांत्वन करत म्हणाला, काळजी करू नकोस, तू योग्य ठिकाणी आला आहेस. होय. एकवर खोल श्वास घेत तो पुटपुटला, तुझ्या भूतकाळात तू अनेक संकटांचा सामना केलास, पण इथून पुढं तुझ्या पदरी वैभव असेल, सुख आणि समृद्धी असेल. विश्वभरामध्ये अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या व्यापाऱ्याच्या दिवाणखान्यात तू कार्य करतो आहेस, दिवाण म्हणाला. जी. तो क्षणभर दिवाणाच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिला. त्याच्या चेहऱ्याकडे पाहताना त्याचा कंठ दाटून आला होता. तो आपल्या अश्रूंना आवरू शकला नाही. आपले दोन्ही हात जोडून तो रडतच दिवाणाला म्हणाला, दिवाणजी, तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही, कधीच नाही. त्याचा चेहरा थरथरत होता. हळूहळू त्याच्या रडण्याचा स्वर अधिक वाढला. आपल्या अंतर्मनात कोंडून ठेवलेल्या दुःखाला तो वाट मोकळी करून देत होता. त्याला रडताना बघून देवानाचे देखील डोळे डबडबले. त्याने त्याच्या खांद्यांना पुन्हा पकडले. अरे रडतो कशाला, मी आहे तुझ्यासोबत, मला तुझा मोठा भाऊच समज, असे म्हणत त्याने त्याला आलिंगन दिले. याने देवानाच्या खांद्यावर आपली हनुवटी टेकवली आणि आपल्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. आता त्याच्या चेहऱ्यावर विजय हास्य होते, कारण तो बहिर्जी पथकाचा हेर रायाजी होता. वीरजी वोहराच्या संपत्तीची पूर्णपणे माहिती मिळवण्यासाठी त्याने त्याच्या दिवाणखान्यात नियोजनबद्धपणे प्रवेश मिळवला होता. तो त्यात यशस्वी झाला होता. त्याने पुन्हा आपल्या चेहऱ्यावर आधीचे भाव आणले आणि हुंदके देत आपल्या अश्रूंना नियंत्रणात आणले. दिवाण मात्र अजूनही अत्यंत भावुक होऊन त्याची पाठ थोपटतच होता. त्या सेवकेने खोलीचे भक्कम लाकडी दार उघडले. खोली तशी मोठी होती. जमिनीवर छान नक्षीदार गालीचा अंथरला होता. मखमली बिछाना होता. बिछाण्याच्या बाजूला खिडकी होती. त्या खिडकीतून शांतपणे वाहत असलेली विस्तृत पात्र असलेली सूर्यपुत्री तापी नदी दिसत होती. ती क्षणभर त्या नदीला पाहत बसली.
सेविका तिला म्हणाली, खोली धुवून स्वच्छ केली आहे, काही काळजी करू नका. पण जर भूत प्रेताला भीत असाल तर सांगा. तुरुंगात व्यवस्था. सेविकेचे वाक्य पूर्ण होण्याआधीच त्या स्त्रीने खिडकीतून बाहेर पाहताच हात उंचावला. नाही असा इशारा मिळताच सेविका तिला म्हणाली, ठीक आहे, येते मी. तुम्हाला आवश्यकता असेल तेव्हा मी तुमच्या सेवेसाठी हजर असेन. एवढे बोलून सेविका वळून निघून गेली. जाताना तिने दार बंद करून घेतले. ती स्त्री अजूनही त्या नदीला पाहत होती. त्या नदीत पडलेले सूर्याचे प्रतिबिंब चांगलेच चमकत होते. सुंदर, ती पुटपुटली. स्वतःशीच बोलू लागली, खूप मनमोहक आहे ही नदी. पण तिच्या खोलीचा अंदाज बांधता न आल्यानं ती माणसाला सरळ तिच्या बंधुराजाकडे पाठवते, म्हणजेच यमाकडं. वा सूर्यपुत्री नदी, सज्ज रहा. कदाचित येत्या काळात तुला असंख्य प्राण तुझ्या बंधुराजाकडे पाठवावे लागतील. ह्या वासनात इनायत खानाला चांगलीच अद्दल घडवायची संधी मला चालून आली आहे. आजवर शेकडो स्त्रिया उपभोगल्या असतील त्या इनायत खानानं, पण ह्या गौराला उपभोगण्याची इच्छा त्याचा सर्वनाश करणार आहे. ती आत्मविश्वासाने हसली. अगदी व्यवस्थितपणे सगळे नियोजन करून गौराने इनायत खानाच्या किल्ल्यात प्रवेश मिळवला होता. तिच्या कामगिरीचा पहिला पडाव तिने सहज पार केला होता, परंतु तिच्यावर सोपवण्यात आलेली कामगिरी अजून खूप मोठी होती. हळूहळू तिला ती कामगिरी फत्ते करायची होती. खिडकीतून येणाऱ्या वाऱ्यात मिसळलेल्या प्राणवायूला मोकळेपणाने आपल्या फुफ्फुसात सामावून घेत तिने हळूच डोळे मिटले. क्षणभराने डोळे उघडून ती वळली. मग साडीच्या नेसण्याच्या आत दडवून ठेवलेली एक छोटी कापडी थैली बाहेर काढून डोळ्यासमोर धरली आणि त्या थैलीकडे रोखून बघत तिने एकवार गूढ हास्य केले.